4 वर्षांचा मुलगा प्रतीकला शाळेचा ड्रेस घालून छान तयार केले. चिमुकल्या हातानं काकासोबत शाळेला जाताना आईला त्याने टाटा केला. 2 वर्षांच्या प्रणितीला वस्तीवर सासू खेळवीत होती. त्यामुळे निकिता कपडे धुण्यासाठी हौदावर गेली. मात्र पाणी नसल्याने मोटर चालू करायला विहिरीवर आली. स्टार्टरला हात लावताच विजेचा जोरात धक्का बसल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे 2 चिमुकले जीव आईच्या प्रेमाला पोरके झाले. ही घटना दक्षिण सोलापूर तालुक्यातील येळेगाव येथे गुरुवारी सकाळी घडली. निकिता अर्जुन सोरेगावकर, वय 23, राहणार येळेगाव, तालुका दक्षिण सोलापूर असं विवाहितेचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोरेगावकर कुटुंब हे शेतात वस्तीवर राहायला आहेत. निकिता यांनी सकाळी मुलगा प्रतीकला शिक्षक असलेले दीर नागराज सोरेगावकर यांच्यासोबत कंदलगावला शाळेला पाठवले. सासू रत्नाबाई या लहान मुलगी प्रणिती हिला घेऊन वस्तीवर बसल्या होत्या. पती अर्जुन शेतात काम करीत होते. त्यावेळी कपडे धुण्यासाठी ती हौदाकडे गेली. मात्र तेथे पाणी नसल्याने वीज मोटर चालू करण्यास विहिरीवर गेली. मोटर स्टार्टरचे बटन दाबताच तिला विजेचा जोरात धक्का बसला. यामध्ये तिचा जागीच मृत्यू झाला. हा प्रकार गावात समजताच ग्रामसभेसाठी जमलेल्या गावकऱ्यांनी धाव घेतली. मंद्रुप येथील ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी तपासून उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं सांगितलं. मंद्रुप पोलिसात याची नोंद झाली आहे.